आम्ही नुकताच विशेष ग्रामसभा घेऊन जातमुक्त गाव घोषित केलेला आहे. ग्रामसभेमध्ये बहुमताने हा ठराव मंजूर झाला. या निमित्ताने खऱ्या अर्थाने माणुसकी हीच जात महत्त्वाची आहे. इतर ज्या जाती आहेत त्या कागदावरच असाव्या, प्रत्यक्ष वागण्यात नसाव्यात, या उद्देशाने खऱ्या अर्थाने हा ठराव आम्ही मंजूर केलेला आहे.
अहिल्यानगरच्या नेवासा तालुक्यातील सौंदाळा या गावाने जातमुक्तीचा ऐतिहासिक ठराव पारित केलाय. गावातील नागरिकांनी एकत्र येत जातीला मूठमाती दिली आहे. एखाद्या गावाने पुढाकार घेऊन जाती अंतासाठी असे पाऊल टाकण्याची बहुधा देशातील ही पहिलीच घटना आहे. सौंदाळा गावचे लोकनियुक्त सरपंच शरदराव अरगडे यांनी या ठरावामागील पार्श्वभूमी राईट अँगलला सांगितली.
बघतो ज्या समाजसुधारकांनी सगळ्या जातीपातीसाठी काम केलं, आज मात्र ते ज्या जातीचे होते त्या जातीने त्या समाजसुधारकांना वाटून घेतलं आणि त्यांना आपण छोटं केलं. त्यांचा एवढा विस्तीर्ण असा विचार होता, त्यांनी साऱ्या समाजासाठी जे काही कार्य केलं ते आपण त्या जातीपातीमध्ये करून त्यांना लहान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. आणि जातीपातीच्या राजकारणामुळं एका दृष्टीने फक्त खुर्ची टिकवण्यासाठी आपण वरील कुणीतरी आपल्याला आदेश देतो आणि आपण त्या जातीमध्ये विखुरलं गेलो. खऱ्या अर्थाने आपण आता या बाजू त्या जातीचा आपल्याला उपयोग नाही. जीवन जगत असताना जातपात महत्त्वाचे आहे का, तर बिलकुल नाही. आपल्या घराला आग जर लागली तर शेजारी आपली ती आग विझवण्यासाठी ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे याचा कुठेही विचार होत नाही.
राजकीय स्वार्थासाठी जाती घट्ट करण्याचे काम राजकारण्यांकडून केलं जातं. घट्ट झालेल्या जातीच्या बेड्या तोडण्यासाठी संपूर्ण सौंदाळा गाव एकवटलंय. जातमुक्त गाव या त्यांच्या संकल्पनेला संत महापुरुषांच्या तत्वज्ञानाची जोड आहे.
जसं सावित्रीबाईंनी मुलांची शाळा काढली, त्या कधीही म्हटल्या नाहीत मी अमुक विद्यार्थ्यांना शिकवीन, त्या जातीच्या विद्यार्थ्यांना शिकवीन किंवा धर्माच्या विद्यार्थ्यांना शिकवीन. त्यांनी सगळ्यांसाठी काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं, ते संविधानाच्या नुसार अखंड देश त्या संविधानावर चालतो. ठराविक जाती धर्मासाठी काही वेगळं केलेलं नाही, सगळ्या जाती धर्मासाठी करणारे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना 18 पगड जाती सोबत घेतल्या, त्यावेळेस कधीही जात आडवी आली नाही. परंतु आता राजकारण करण्यासाठी मात्र जातीचा उपयोग केला जातो, हे कायद्यानुसार चुकीचं आहे. आपण माणुसकी हीच जात जपली पाहिजे आणि त्याच्यासाठी माणूस म्हणून जर आपल्याला पुढे यायचं असेल तर रक्त हिरवं भगवं नसतं, ते फक्त लाल असतं. क्रांतिसिंह भगतसिंगाच्या या वाक्यानुसार आपल्याला आता पुढं वाटचाल केली पाहिजे. जे नको आहे ते टाकलं पाहिजे, जे हवं आहे ते स्वीकारलं पाहिजे.
या क्रांतिकारक ठरावाची सुरुवात संपूर्ण गावाने रक्तदान करून केली आहे. या निर्णयामुळे गावातील जाती जातीतील तणाव निवळण्यास पोषक वातावरण निर्माण होणार आहे. या गावाने ग्रामसभेला मिळालेल्या अधिकाराचा वापर संविधानात्मक मूल्ये रुजवण्यासाठी केला आहे. ग्रामसभेने पारित केलेल्या या जातमुक्तीच्या ठरावात नक्की काय आहे ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
जात, पंथ, धर्म, वंश या आधारे कोणताही भेदभाव केला जाणार नाही. गावातील सर्व नागरिक समान आहेत. माझी जात मानव ही भावना स्वीकारण्यात येत आहे. सर्व क्षेत्रातील जातीभेद संपूर्णपणे बंद होतील. सामाजिक अन्याय आढळल्यास ग्रामसभा कारवाई करेल. सौंदाळा गाव जातमुक्त गाव म्हणजेच कास्ट फ्री विलेज म्हणून घोषित करण्यात येत आहे. सर्व ठिकाणी सर्वांना समान संधी मिळेल. जातीय सलोखा, समता व बंधुता याबाबत जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येतील. गाव जातमुक्त गाव म्हणून अधिकृतपणे घोषित करून त्या संदर्भातील फलक लावण्यात येतील. गावातील कुणीही जातीय तेढ निर्माण करणारे मेसेज करणार नाही. सरकारच्या सामाजिक न्याय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. महाराष्ट्रात जातीय तेढ वाढवण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. लोक जाती धर्माच्या नावे एकमेकांच्या विरोधात उभे राहत आहेत. या प्रतिकूल परिस्थितीत संत महापुरुषांचा वारसा जपत सौंदाळा गावाने जाती अंताच्या दिशेने टाकलेल्या या पावलांची नोंद इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली जाईल. Bureau report, Ahilyanagar.